चित्राताई आणि मनोहररावांना विशाल नावाचा मुलगा होता. लग्नानंतर जवळजवळ त्यांना 11 वर्षानंतर विशालचा जन्म त्यांच्या घरात झाला होता. त्यामुळे विशाल सर्वांचाच खूप लाडका होता. चित्राताई, मनोहरराव आणि विशाल असा सुखी परिवार होता त्यांचा. पण म्हणतात ना, सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागते, तसंच काहीसं त्यांच्या संसाराचं झालं आणि त्यांच्या संसाराला जणू नजर लागली. अचानक एके दिवशी मनोहररावांना छातीत दुखू लागल्यामुळे दवाखान्यात त्यांना ॲडमिट करण्यात आलं. दवाखान्यात गेल्यावर त्यांना कळलं की त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आहे. पॅरालिसिसच्या अटॅकमुळे त्यांची एक बाजू पूर्ण निकामी झाली होती. त्यांच्या शरीराची एकच बाजू काम करत होती, दुसरी बाजू पॅरालिसिसमुळे पूर्ण निर्जीव झाली होती. एक महिनाभर दवाखान्यात राहिल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना घरी घेऊन जायला सांगितलं. वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला त्यावेळेस विशाल खूप छोटा होता, तरी तो आईबरोबर वडिलांची काळजी घेत होता, आईची धावपळ पाहत होता. असेच काळजी घेता घेता एक वर्ष निघून गेले. चित्राताई पूर्ण थकून जात होत्या, कारण मनोहररावांना पूर्णपणे चित्राताईंवर अवलंबून राहावं लागत होतं. आणि एके दिवशी मनोहररावांना अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांचं त्यातच निधन झालं. मनोहररावांचं निधन झालं त्यावेळेस विशाल अवघा 15 वर्षांचाच होता. चित्राताईंनी विशालला हाताशी धरून मनोहररावांचं सर्व विधी कार्य पूर्ण केले. चित्राताई आणि विशाल आता हे दोघेच एकमेकांना आधार होते. चित्राताईंनी विशालला खूप चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं. चित्राताई मनोहररावांच्या जाण्याने खूपच खचून गेल्या होत्या आणि आपला ते वेळ घालवण्यासाठी दररोज मंदिरात जात असायच्या. जवळजवळ चित्राताई दररोज 2 ते 3 तासासाठी मंदिरात जात असत. भरपूर नवस केल्यानंतर लग्नाच्या 11 वर्षांनी विशालने त्यांच्या पोटी जन्म घेतला होता. त्यामुळे चित्राताईंना विशालचाच एक आधार होता. विशालही आपल्या आईची पूर्णपणे काळजी घेत होता. चित्राताईंनी विशालचं लग्न एका घरंदाज मुलीशी करून दिलं होतं, प्रणिता. प्रणिता आणि विशालचा संसार चालू झाला. सुरुवातीला सर्व काही छान चालू होतं. नंतर प्रणिताने आपलं खरं रूप दाखवायला सुरुवात केली. चित्राताई सकाळी सकाळी मंदिरात जाण्यासाठी तयार झाल्या. नेहमीप्रमाणे त्या मंदिरात जात असायच्या आणि आजही त्या जात होत्या. दरवाजा थोडा उघडाच होता आणि त्यांची सून सकाळी सकाळी कटकट करायला लागली. प्रणिता तिच्या पतीला म्हणाली की ही रोजचीच कटकट झाली आहे, मला तर खूप वैताग आला आहे. तुमची आई मला रोज संध्याकाळ सकाळी सकाळी नीट झोपूनही देत नाही. स्वतः सकाळी सकाळी छान तयारी करून मंदिरात निघून जातात आणि घरातील सर्व कामे मलाच करायला लागतात. तेव्हा विशाल तिला म्हणतो, अगं प्रणिता, घरातील सर्व कामे तू एकटी थोडी करतेस. घरातील धुनी भांडी आणि साफसफाई करण्यासाठी कामवाली ताई ठेवली आहे ना आपण, आणि बाकीच्या सर्व कामांमध्ये आईही तुला मदत करते ना, मग का सकाळी सकाळी उगाच की कटकट करत आहेस तू?
त्यावरती प्रणिता म्हणते, धुनी भांडी या व्यतिरिक्त भरपूर कामं असतात घरात. तुमची आई दिवसभर मंदिरात जाऊन बसते आणि त्या घरी येईपर्यंत माझं सर्व कामं झालेली असतात. त्यांचं घरात अजिबात चित्तच लागत नाही. मला हे कळतच नाही, त्यांचं घरात चित्त लागत नाही तर तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात का सोडून येत नाहीत? त्यावर विशाल प्रणिताला म्हणतो, तुला किती वेळा सांगितलं आहे माझी आई आहे ती, असं काही बोलत जाऊ नको आईबद्दल. विशाल त्यावर बोलतो, हे तुझे रोजचंच झालं आहे, गप्प बस आणि शांतपणे झोपू दे मला. चित्राताईंनी त्यांचं संपूर्ण बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यांना हेही ठाऊक होतं की त्यांच्या सुनेचं हे रोजचंच झालं आहे. तिने घरातील संपूर्ण वातावरण खराब केलेलं आहे. म्हणून शांतता मिळावी यासाठीच चित्राताई दररोज 2-3 तास मंदिरात निघून जात होत्या. विशाल आणि प्रणिताला एक मुलगी होती. तिला आजीबरोबर राहायला खूप आवडायचं, परंतु प्रणिताला तिची सासू अजिबात आवडत नव्हती. जेव्हा सई तिच्याबरोबर आजीबरोबर खेळत बागडत असायची तेव्हा प्रणिताला ते सहन होत नव्हतं. तिला खूप राग यायचा. सई आजीशिवाय अजिबात राहत नव्हती. विशाल जेव्हा ऑफिसवरून घरी यायचा तेव्हा प्रणिताची एकच कटकट चालायची. एकच कटकट असायची की दिवसभर तुमच्या आईचं करून मी खूप थकली आहे. त्या दिवसभर अंथरुणात लोळत असतात, काही काम करत नाही. चित्राताईंची नेहमीच इच्छा असायची की त्यांच्या सुनेवर जास्त कामाचं ओझं पडू नये, म्हणून त्या सतत तिला कामात मदत करायच्या. जेव्हा त्यांच्या कामाच्या ताई सुट्टीवर असायच्या तेव्हा त्या न सांगताही धुनी भांडी करून ठेवत असायच्या. पण तरीही प्रणिताला त्यांना वृद्धाश्रमातच पाठवायचे होते. म्हणून ती घरातलं वातावरण खराब करत होती. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं काढत होती आणि हे सर्व चित्राताईंच्या लक्षात येत होतं. एक दिवस चित्राताई त्यांच्या रूममध्ये झोपल्या होत्या आणि झोपेत त्या काहीतरी बडबडत होत्या. विशालला आईच्या रूमच्या चार लाईट्स चालू दिसतात तेव्हा त्या आईच्या रूममध्ये जातो आणि आईला उठवतो. आईच्या डोक्यावर मांडे ठेवून विशाल आईला विचारतो, आई तुला काही झालं आहे का? तू कसला विचार करत आहेस? कसला विचार करत आहेस तू? तुला काही टेन्शन आहे का? तेव्हा आई म्हणाली, बाळा माझ्यामुळे तुमच्यामध्ये दररोज भांडणं होतात, घरातील वातावरण पूर्ण खराब झाले आहे. मी तर माझे आयुष्य खूप चांगले जगले आहे. आता माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी खूप आनंदात राहावं, सुखाने संसार करावा. म्हणूनच मला असं वाटतं की तू मला वृद्धाश्रमात सोडून ये. त्या विशाल आईला म्हणाला की आई, मी तुला माझ्यापासून दूर कसं करू शकतो? तू तर माझी जीव की प्राण आहेस. आज मी जे काही आहे ते फक्त तुझ्या मेहनतीचंच फळ आहे. माझ्यावर तुझे खूप उपकार आहेत आई. हो बेटा, मला ते सगळं समजतंय, सगळं समजत आहे, परंतु माझ्यामुळे घरातील वातावरण खराब होत आहे हे पाहून मला खूप वाईट वाटतं. काही दिवसांसाठी मी वृद्धाश्रमात जाते आणि घरातील वातावरण व्यवस्थित झाल्यावर मी पुन्हा येईल. माझे हवा पाणी पालट होईल आणि मलाही बरं वाटेल. आणि आजकाल वृद्धाश्रमात सगळ्या सुखसोयी असतातही. मलाही तिथे माझ्या समवयस्क माणसं मिळतील, लोकं मिळतील. मलाही त्यांच्यामध्ये खूप बरं वाटेल. आणि तुम्हाला जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा तुम्ही तिथे मला भेटायला येत जा. विशाल आपल्या आईचं बोलणं ऐकत होता आणि तिच्याकडे एकटक पाहत होता. आईच्या चेहऱ्यावर हसू होते, परंतु त्या मागे असलेलं दुःख विशालला स्पष्टपणे दिसत होते. त्याचाही नाईलाज होत होता. तो जाऊन अंथरुणावर पडला. आता त्याची झोप पूर्ण उडाली होती. तो विचार करता करता भूतकाळात रममाण झाला आणि जुन्या सर्व गोष्टी त्याला आठवू लागल्या. तो फक्त 4 वर्षाचा असतानाच त्याचे वडील त्याला सोडून गेले होते आणि नातेवाईकांनी चित्राताईंवर दुसरे लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली होती. चित्राताईंनी नकार दिला. मी स्वतः माझ्या मुलाचं पालनपोषण करेन असे त्यांनी सांगितलं. चित्राताई शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्या स्वयंपाक खूप छान करत होत्या. म्हणून त्यांनी मेस चालू करण्याचा निर्णय घेतला. मेस चालूही केली आणि दिवस रात मेहनत करून आपल्या मुलाला खूप चांगलं शिकवलं त्यांनी. म्हणूनच विशाल आज एका मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत आहे. त्याने आईच्या संघर्षाने भरलेले जीवन पाहिलेलं होतं. म्हणूनच त्याची इच्छा होती की आपलं लग्न झाल्यावर त्याची बायको नोकरी न करता घर सांभाळेल आणि आईला आराम देईल. परंतु विशालच्या आईवर असलेले प्रेम प्रणिताला अजिबात आवडत नव्हते. प्रणिता आधीपेक्षा आता खूप चिडचिड करायला लागली होती. चिडचिड करत होती, कारण तिची मुलगी सई आजीशिवाय अजिबात राहत नव्हती. त्याचा परिणाम असा झाला की प्रणिता सासूचा खूप रागरागच करायला लागली आणि तिला वाटेल ते शब्द बोलू लागले. चित्राताई खूप सहनशील होत्या, परंतु आता हे सगळं त्यांच्या सहन करण्याच्या पलीकडे झालं होतं. हळूहळू हळूहळू त्या खूप अस्वस्थ होत गेल्या. त्यांचा खोकलाही खूप वाढला होता. कधी कधी खोकत असताना त्यांना उलटीही होत असे. आता तर प्रणिता आपल्या सासूचा खूप तिरस्कार करायला लागली आणि आता तिने मनाशी ठाम निश्चय केला की आपल्या सासूला वृद्धाश्रमात पाठवूनच राहील. आणि या सर्वांचा परिणाम असा झाला की चित्राताई स्वतःहून वृद्धाश्रमात जायला तयार झाल्या. विशाललाही सर्व समजत होते. आईला घरात खूप बंधने आहेत, ती तिचं मन मारून जगत आहे. या सगळ्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होत चालला होता.
शेवटी हताश होऊन विशालने आईला वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून सईला सई आजीला बिलगली. तिला जाण्यास नकार देऊ लागली. मी आजीला कुठेही जाऊ देणार नाही, ती माझ्याजवळच राहील, असं बोलून ती मोठमोठ्याने रडायला लागली. ते पाहून विशाललाही खूप वाईट वाटलं. पण शेवटी त्याने मन धीट करून सईला समजावले, बेटा, काही वेळासाठी आजीला आरामाची गरज आहे. थोड्या दिवसानंतर जेव्हा आजीला बरं वाटेल तेव्हा आपण तिला आपल्या घरी घेऊन जाऊ. शेवटी नाईलाजाने विशाल आईला वृद्धाश्रमात सोडून आला. आईच्या वृद्धाश्रमात जाण्याने विशाल आणि सई दोघेही खूप निराश झाले होते. परंतु प्रणिताला मात्र खूप आनंद झाला होता. सई रोज शाळेतून आल्यावर आजीच्या रूममध्ये जाऊन बसत होती. तिची आई तिला समजावण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला तिकडेच बसायला खूप आवडायचं. आता हळूहळू विशालही त्याच्या कामात व्यस्त झाला होता. विशाल बराच वेळा विचार करत असे की आता आईला घरी आणूयात, परंतु तो पुन्हा काही ना काही कामात व्यस्त होऊन जात असायचा. असे करता करता 4 महिने उलटून गेले आणि एके दिवशी विशालला वृद्धाश्रमातून फोन आला. काल रात्री तुमच्या आईला अटॅक आला होता आणि त्यामध्येच त्यांचं निधन झालं. तुम्ही लवकर इथे या. हे ऐकून विशाल एकदमच सुन्न झाला. जमिनीवर खाली बसला आणि रडू लागला. तो स्वतःला दोष देऊ लागला की मी किती क्रूर आहे. स्वतःच्याच आईला वृद्धाश्रमात सोडून आलो. तिला घरी आणणं तर दूर, तिला एकदाही भेटायला गेलो नाही. मी त्या आईला कसं काय विसरलो, जिने संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी वेचले. ती तर माझ्यासाठी जणू जणू काही देवाचंच रूप होती आणि तिच्या शेवटच्या क्षणी मी तिच्यासोबत नव्हतो. मी खूप चुकीचं केलं आहे. विशालच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेवढ्यात प्रणिताही बाजारातून आली आणि विशालला ओरडताना रडताना पाहून तिला धक्का बसला. तेव्हा तिने विशालला विचारलं, काय झालं, असे का रडत आहात? प्रणिताला पाहून विशाल जोरजोराने रडू लागला आणि तिला बोलला, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. मी काय केलं आहे, मला काही सांगा तरी. तेव्हा विशाल तिला म्हणाला, तुला जे पाहिजे होतं तेच झालं आहे. तुला माझ्या आईपासून सुटका हवी होती ना, आता ती कायमची सोडून गेली आहे. झालं तुझ्या मनासारखं. हे ऐकून प्रणितालाही धक्का बसला. सई जोरजोरात रडू लागली. प्रणिताने विशालची माफी मागितली आणि त्याचे सांत्वन करू लागली आणि त्याला म्हणाली, आपल्याला लगेचच निघावं लागेल. परंतु बाहेर खूप मुसळधार पाऊस पडत होता आणि वारा चालू होता. थोडा पाऊस कमी झाल्यावर आपण लगेच निघूयात. पण पाऊस काही थांबत नव्हता. विशालने थोडाही विलंब न करता ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला बोलावून घेतले. परंतु ड्रायव्हरने सांगितले की वृद्धाश्रमाकडे जाणारे सर्व रस्ते पाण्यामुळे बंद झाले आहेत, पूर येण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीत बाहेर निघणं म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखं आहे.
त्यामुळे आपण पाऊस कमी होण्याची वाट पाहूया. आणि इकडे विशालला वृद्धाश्रमातून पुन्हा फोन आला. तुम्ही जर वेळेवर आला नाहीत तर वृद्धाश्रमातील अधिकारीच तुमच्या आईवर अंत्यसंस्कार करतील. पाऊस थोडाही थांबत नव्हता. विशाल पूर्ण रात्रभर पाऊस थांबण्याची वाट पाहत होता आणि स्वतःलाच दोष देत होता. संपूर्ण रात्र अशीच निघून गेली. पाऊस जराही थांबला नाही. पावसामुळे त्यांना वेळेवर पोहोचता आलं नाही. वृद्धाश्रमातील अधिकाऱ्यांनीच त्यांच्यावर मग अंत्यसंस्कार केले. 2 दिवसानंतर विशाल आणि त्यांच्या कुटुंबियांसमेत वृद्धाश्रमात पोहोचला आणि आईच्या अस्थि विसर्जन करून शेवटी मोकळ्या हातानेच घरी परतला. घरी येऊन विशाल आणि प्रणिता खूप दुःखी होतात. विशालचे कोणत्याच कामात मन लागत नव्हते. या सर्व घटनांमुळे सई एकदम शांत झाली होती. तिची आई जे खायला देत होती ती ती खात होती. जिथे बसायला सांगेल तिथे ती बसून राहत होती. सई शांतपणे सगळं कामं करत होती, परंतु जेव्हा ती अभ्यासाला बसत होती तिच्या अभ्यासात मन लागत नव्हते. फक्त पुस्तक हातात धरून ती एकटक पुस्तकाकडे बघत बसायची. एके दिवशी ती जेव्हा शाळेतून घरी परतली तेव्हा ती येऊन पलंगावर पडली. प्रणिताने सईला हात लावून पाहिला तर तिला खूप ताप आला होता. तिला खूप ताप आलेला होता. थर्मामीटर लावून पाहिले तर तिला जवळजवळ 105 ताप होता. प्रणिताने घाबरून विशालला फोन केला. ते दोघे लगेच सईला घेऊन डॉक्टरकडे गेले. सगळ्या ट्रीटमेंट केल्या, परंतु तिचा ताप काही उतरत नव्हता. ती झोपेतही मला आजी पाहिजे, मला आजी पाहिजे असं बडबडत होती. असे 15 दिवस निघून गेले तरी सईला काहीच फरक पडत नव्हता. शेवटी तिचे आई बाबा तिला घेऊन मानसोपचार तज्ज्ञांकडे गेले. ती नेहमी बडबड करत असे, आजी तू माझ्याकडे परत ये. तिची मानसिक स्थिती पाहून डॉक्टर म्हणाले की तिच्या मनावर खूप विपरीत परिणाम झाला आहे. तिची आजी तिच्यासोबत राहत नाहीत का? डॉक्टरांनी विचारले. विशालने डॉक्टरांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यानंतर सईची तब्येत बिघडली हेही सांगितलं. त्यावर डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला की थोडं कठीण आहे, पण सईसाठी तुम्हाला हे करावं लागेल. तुम्ही एका वृद्ध महिलेला घरी घेऊन या आणि जोपर्यंत सई पूर्णपणे बरी होत नाही तोपर्यंत तिला तुमच्याबरोबर ठेवा. डॉक्टरांनी सांगितलेला उपाय विशाल आणि प्रणिताला जरा विचित्रच वाटला, परंतु सईसाठी ते काहीही करायला तयार होते. खूप प्रयत्न करूनही त्यांना एकही आजी भेटली नाही की जी सईची आजी बनू शकेल. प्रणिता विशालला म्हणाली की आपण वृद्धाश्रमातून एखाद्या महिलेला आपल्या घरी घेऊन आणूया. एकीकडे प्रणिता आपल्या सासूला कंटाळून तिला वृद्धाश्रमात सोडून आली होती आणि आज आपल्या मुलीमुळे तिला वृद्धाश्रमातूनच वृद्ध महिलेला आणावं लागणार होतं.
डॉक्टरांच्या मदतीने त्यांनी वृद्धाश्रमात बोलणं केलं आणि वृद्धाश्रमातील अधिकारी म्हणाले की काही दिवसांपूर्वी एक वृद्ध महिला इथे आली आहे आणि तिला कोणीही नातेवाईक नाही. तिला आजपर्यंत कोणीही नातेवाईक इथे भेटायला आलेले नाहीत. काही दिवसांपूर्वी तिच्या डोक्याला मार लागला होता, म्हणून ती आपली ओळख विसरली आहे. ती एकटी आहे, म्हणून तिला तुमच्या घरात ठेवले तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. त्या स्वभावाने पण खूप साधे आहेत. हे ऐकून विशाल वृद्धाश्रमात गेला. त्या महिलेला भेटला. ती महिला अंगपिंडाने खूपच जाड होती. तिचे केसही कुरळे होते. तिच्या चेहऱ्यावर मोठा भिंगाचा चष्मा आणि शरीरावर काहीतरी लागण्याच्या खुणा होत्या. वृद्धाश्रमातून आल्यानंतर विशाल डॉक्टरांना म्हणाला, ती महिला तर माझ्या आईच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. माझी आई अंगपिंडाने खूप सडपातळ होती. तिचे केस खूप लांब होते. माहीत नाही डॉक्टर, सई तिला आपली आजी मानेल की नाही. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही सर्व माझ्यावर सोडा. डॉक्टरांनी त्या महिलेजवळ बसून सईसोबत ओळख करून दिली. सई त्या महिलेला म्हणाली, तू तर देवाघरी गेली होतीस ना आजी, परत कशी आलीस? आणि तू एवढी जाड कशी झाली? तुझे केस कसे झालेत? असे कसे झाले तुझे केस? त्यावर डॉक्टर सईला म्हणाले, तू आजारी पडली होतीस ना, म्हणूनच देवाने तुझ्या आजीला तुझ्यासाठी परत आणले आहे. आश्रममध्ये त्यांनी स्वतःची खूप काळजी घेतली, म्हणूनच ते अशा सुदृढ झाले आहेत. तू त्यांच्यासोबत राहशील तर तूही अशी निरोगी राहशील. ही गोष्ट ऐकून सई खूप खुश झाली आणि आपल्या आजीला मिठी मारू लागली. आपल्या आईला म्हणू लागली, आई घरी चल, मला खूप भूक लागली आहे. आजी आणि मी आम्ही दोघी मिळून जेवण करू. सईचे बोलणे ऐकून प्रणिता खूप खुश झाली, परंतु तिला मनातल्या मनात स्वतःचा खूप राग येऊ लागला. ती विचार करू लागली की मी माझ्याच चांगल्या सासूला मी चांगलं सांभाळलं नसतं, माझ्या सासूला जर चांगलं सांभाळलं असतं तर माझ्यावर आज ही दिवस बघण्याची वेळ आली नसती. ती महिला लवकरच त्यांच्यामध्ये मिसळून गेली. सई पण तिच्याशी हसत खेळत राहू लागली. सर्व काही आधीसारखे झाले होते, परंतु प्रणिता आता साधी राहिली, आधी सारखी राहिली नव्हती. ती त्या महिलेसोबत खूप प्रेमाने वागत होती, त्यांची पूर्ण काळजी घेत होती. परंतु सईला आजीमध्ये वेगळेपणा दिसू लागला, कारण तिची आजी तिचा अभ्यास घेत असे, परंतु ती आता सर्व विसरली आहे. म्हणून सई नाराज झाली. विशालने सईला समजावले की आजी आता म्हातारी झाली आहे आणि वयात बुद्धी कमजोर होते, म्हणूनच आजी तुझा अभ्यास घेऊ शकत नाही. ठीक आहे, पण मी खूप खुश आहे, असं सई म्हणाली, कारण आजी आता माझ्याजवळ आहे आणि मम्मी आजीला आता काही बोलत नाही, तिच्याशी खूप प्रेमाने वागते.
तेव्हा विशालच्या मनात विचार आला की माझी आई घरात असताना असे वातावरण असते तर तिलाही खूप बरं वाटलं असतं. विशालला त्याच्या आईची खूप आठवण येत होती. कधी कधी तर तो एकटाच रूममध्ये बसून रडत असायचा. आज सकाळी तो उठला तेव्हा त्याच्या आईच्या आठवणीने तो उदास झाला होता. सई खेळत खेळत विशालच्या रूममध्ये गेली आणि म्हणाली, तुम्ही का रडत आहात पप्पा? आता तर आजी आपल्यासोबत आहे, असे ती म्हणू लागली. माझ्याकडे तुमची नाराजी दूर करण्याची खूप चांगली आयडिया आहे. आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका. आज आपण सर्वजण फिरायला जाऊयात, खूप शॉपिंग करूयात, माझ्या आणि आजीच्या आवडीच्या सर्व वस्तू घेऊयात. विशालने आपल्या मुलीला होकार दिला. होकार ऐकून सई खूप खुश झाली. सर्वजण तयारी करून फिरायला गेले. त्यांनी खूप शॉपिंग केली. नंतर एका हॉटेलमध्ये जेवणही केलं. घरी परत येताना सर्वजण गाडीमध्ये बसले. अचानक सईची नजर केक शॉपमध्ये गेली आणि ती तिच्या आजीला केक खाण्यासाठी हट्ट करू लागली. तिने आपल्या आजीचा हात पकडला आणि रस्ता ओलांडू लागली. आजीने पाहिलं तर समोरून एक कार वेगाने येत होती. तिने सईचा हात पकडून तिला मागे ओढले. सईला वाचवण्याच्या प्रयत्नात आजीला गाडीची जोरदार धडक बसली. ती खूप दूर जाऊन पडली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं. विशाल आणि प्रणिता खूप घाबरले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्यालाही त्यांनी हॉस्पिटल येण्यासाठी फोन केला. डॉक्टरांनी त्यांच्यावर लगेचच उपचार सुरू केले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या डोक्याला जास्त मार लागला आहे. थोड्याच वेळात तिथे वृद्धाश्रमाचे अधिकारी पोहोचले होते आणि विशाल पाहिले तर आई पिंटू पिंटू म्हणून हाक मारत होती. हे ऐकून विशालला विश्वासच बसला नाही, कारण त्याला पिंटू म्हणून फक्त त्याच्या आईच हाक मारत असे. वृद्धाश्रमातील अधिकारी विशालला म्हणाले, काही दिवसांपूर्वी त्यांच्या डोक्याला असाच मार लागल्यामुळे त्यांची स्मृती गेली होती आणि आज पुन्हा त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांची स्मृती परत आली असेल. थोड्या वेळाने ते शुद्धीवर आल्या आणि सगळ्यांना ओळखू लागल्या. विशालला पाहून त्याच्या डोळ्यात अश्रू आले. विशाल लगेच आईच्या गळ्यात पडला आणि म्हणू लागला, आई, आता आपण कधीच वेगळे होणार नाही. मृत्यू आपल्याला प्रेमापुढे हारलाय. जो व्यक्ती मरण पावला तो साक्षात आपल्यापुढे असेल तर यापेक्षा मोठी गोष्ट कोणतीही नाही. आपल्या मुलीकडे पाहून विशाल तिला म्हणाला की बाळा, तुझी आजी आता व्यवस्थित आहे. हे ऐकून सई आनंदाने उड्या मारू लागली आणि आजीला जोरात मिठी मारू लागली. हे सर्व पाहून तिथे जमा असलेले सर्व लोक भावूक झाले. थोड्या वेळाने विशालने विचार केला की वृद्धाश्रमातील लोकांकडून एवढी मोठी चूक कशी झाली. त्यानंतर त्याने वृद्धाश्रमात फोन केला आणि घडलेल्या घटनेबद्दल विचारपूस केली. दुसऱ्या दिवशी घरी येऊन त्या अधिकाऱ्याने विशालला घडलेली सर्व हकीकत सांगितली. आश्रमामध्ये चित्रा नावाच्या दोन महिला होत्या. चित्रा नावाच्या दुसऱ्या महिलेचा त्याच दिवशी मृत्यू झाला आणि योगायोगाने तुमच्या आईचा ॲक्सिडेंट त्याच दिवशी झाला. डोक्याला जास्त मार लागल्यामुळे त्यांना शहरात पाठवण्यात आले आणि तिथल्याच वृद्धाश्रमात त्यांना ठेवण्यात आले.
मृत झालेल्या महिलेला कोणीही नातेवाईक नव्हते आणि येथील अधिकाऱ्यांची बदली झाली होती. त्यामुळे त्यांच्या जागेवर नवीन अधिकारी आले होते आणि त्यांच्या चुकीमुळे आम्हाला गैरसमज झाला आणि तेथील वृद्धाश्रमात तुमच्या आईला दुसरे नाव मिळाले. तिथे त्यांना मीरा नावाने ओळखू लागले. त्या शुद्धीवर आल्या, मीरा मीरा असे म्हणत होत्या. बरे झाल्यानंतर आराम आणि स्मृती गेल्यामुळे त्यांची तब्येत सुधारली. ॲक्सिडेंटमुळे त्यांच्या शरीरावर जखमा झाल्या आणि डोक्याला मार लागल्यामुळे त्यांचे केसही कमी करण्यात आले होते. नजर एक खूप कमी झाली होती, त्यामुळे त्यांना एक भिंगाचा चष्मा लागला. हे सर्व ऐकून तेथील लोकांना आश्चर्याचा मोठा धक्का बसला होता. विशालने ती कल्पनाही केली नव्हती. ज्या आईच्या त्या अस्थी विसर्जित करून आला होता ती त्याला परत मिळाली होती. प्रणिताही विचारात पडली की या सासूला आपण त्रास दिला, तिचा कंटाळा केला, त्या सासूने आज आपल्या मुलीचे प्राण वाचवले. म्हणूनच तिला आपल्या कृतीचा खूप पश्चाताप होत होता. तिला आपल्या सासूचे महत्त्व कळाले होते. खऱ्या अर्थाने चित्राताई आणि सईचा पुनर्जन्म झाला होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, रक्ताची नाती किती महत्त्वाची असतात आज या कथेतून सिद्ध झालं. त्यामुळे रक्ताची नाती, सर्व नाती जपा, त्यांची काळजी घ्या. तर मग मित्रमैत्रिणींनो, चित्राताईचं परत विशालच्या आयुष्यात येणं, सई बरी होणं हे एक दैवी चमत्कारच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.